भारताच्या ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र, DMIT चाचणी इत्यादी प्राचीन ज्ञानाचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी त्रिनेत्र इन्साईटचं कार्यालय बदलापूर पूर्वेकडील कात्रज परिसरात नुकतंच सुरू करण्यात आलंय. गेल्या अनेक वर्षांपासून डॉक्टर विजय कुकरेजा आणि त्यांची संपूर्ण टीम आरोग्य योगाच्या माध्यमातून, योग आणि निसर्गोपचारांच्या माध्यमातून मानवी जीवन निरोगी, आनंदी आणि समृद्ध करण्यासाठी काम करतायत. निकिता शेलार आणि रमेश मटलूर, सारिका कुकरेजा यांच्या माध्यमातून त्रिनेत्र इन्साईटचं कार्यालय सुरू करण्यात आलंय. याचं उद्घाटन आमदार कथोरे यांच्या हस्ते करण्यात आलं. ज्याप्रमाणे ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्राच्या माध्यमातून एखाद्या व्यक्तीला कोणते अंक फायदेशीर आहेत, पुढील काळात येणारी कोणती वर्ष महत्त्वाची ठरतील, त्या व्यक्तीस कोणते करिअर, कोणता व्यवसाय लाभदायक ठरेल, कुठला रंग वापरल्यास फायदा होईल, अशा अनेक गोष्टी अंकशास्त्राचा उपयोग करून जाणून घेता येतात. वास्तुशास्त्राचा उपयोग हा संपूर्ण मानवजातीच्या फायद्यासाठी आहे. यात दिशा परीक्षण, वास्तुपरीक्षण असे प्रकार येतात. आजकालच्या आधुनिक जीवनशैलीत ही फ्लॅट आणि बंगला पद्धतीमध्येही शास्त्र लाभदायक ठरतं व तसेच अनेक अनुभवही आहेत. तसेच नियमांचं पालन करून जर वास्तूचं राहणीमान ठेवलं तर ते लाभदायक ठरतं. त्याचप्रमाणे DMIT चाचणीच्या मध्यभागी विद्यार्थ्यांची क्षमता, गुण, निर्णय प्रक्रिया आणि अभ्यासामध्ये कशी प्रगती होऊ शकते हे सुद्धा आता पाहता येणं शक्य होणार आहे. त्यामुळे तुम्हालाही तुमचं जीवन आणखी सुखकर करण्यासाठी त्रिनेत्र इन्साईट यांना तुम्ही आजच संपर्क करा.
आयुष्य सुखकर होण्यासाठी आपण बघतोय की ज्योतिषशास्त्र असू द्यात, वास्तुशास्त्र असू द्यात, अंकशास्त्र असू द्यात, याच्या शोधात आपण नेहमीच असतो आणि अशीच काहीतरी सुरुवात बदलापुरात करण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त DMIT test असू द्यात, म्हणजेच मुलांना कशामध्ये रस आहे लहानपणापासून, क्रीडा क्षेत्रात असू द्यात किंवा शिक्षण क्षेत्रात असू द्यात, याचं सुद्धा या ठिकाणी शोध घेतला जाणार आहे. मुलांची एक वेगळी टेस्ट केली जाणार आहे. या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. खरं तर नुकतंच याचं उद्घाटन पार पडलेलं आहे आणि मुरबाड विधानसभेचे आमदार किसनजी कथोरे यांच्या माध्यमातून खरं तर हे उद्घाटन पार पडलेलं आहे. आपण अधिक माहिती घेणार आहोत. ज्यांनी ही खरं तर सुरुवात केलेली आहे त्यांच्याच माध्यमातून आपण अधिक माहिती घेऊयात. काय सांगाल, कशी सुरुवात?
नमस्कार. <clears throat> सबसे पहले मैं आपके चैनल के माध्यम से कहना चाहूँगा कि आप सभी जो भी दर्शक हैं और बदलापुर वासी हैं, उन सभी के सहकार्य से हम आज और एक नई शुरुआत करने जा रहे हैं. हमारा हमेशा से उद्देश्य यही रहा है कि कैसे इस मनुष्य जीवन को और बेहतर बनाया जाए. पिछले कई सालों से हम योग के माध्यम से यही कार्य कर रहे हैं, पर हमने जब देखा कि और समस्याओं का निदान करने के लिए, जीवन को और सुख समृद्ध बनाने के लिए हमारे ही भारत के पुरातन शास्त्र है जिनको भी हमें लगा कि लोगों के बीच लाना चाहिए, जैसे कि ज्योतिष अंक शास्त्र है, वास्तुशास्त्र है, DMIT test है, जिसके माध्यम से मनुष्य की स्ट्रेंथ क्या है, वीकर साइड्स क्या है, कैसे हम उनके स्किल्स को इम्प्रूव कर सकते हैं, इसी जीवन को ज़्यादा सुख समृद्ध और यशस्वी बना सकते हैं.
ऐसे ही शास्त्र जब हमने पढ़े तो हमें लगा क्यों नहीं ये लोगों तक जाए, तो यही लोगों तक जाने के लिए यहाँ आज शुरुआत की गई, जहाँ पे हम कंसल्टेशंस प्रोवाइड करेंगे, उसके सॉल्यूशंस प्रोवाइड करेंगे। यानी कि आपके जीवन में एजुकेशन को लेकर और करियर को लेकर जो भी समस्याएं हैं उस पर हम इस शास्त्र के माध्यम से ज़रूर कोशिश करेंगे कैसे इसका हम निदान कर सके। तो इसी मनोकामना से हम शुरुआत कर रहे हैं। तो मैं चाहूँगा कि आप सभी का जैसे हमेशा प्यार बरसा है हम पर, उसी तरह से रहे और सभी का जीवन सुख समृद्ध रहे। धन्यवाद।
काय सांगाल, काय अधिक माहिती द्याल?
मागच्या 8-9 वर्षापासून आम्ही योगा आणि नॅचरोपॅथी क्षेत्रामध्ये काम करतोच आहे आणि त्याचबरोबर असं वाटलं की काही आपली अजून जी शास्त्र आहेत, काही आपल्या वैदिक ज्या पद्धती आहेत, त्याही लोकांपर्यंत जाणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेला असं असतं की आपण आयुष्यात बऱ्याच गोष्टी करत असतो, पण त्याच वेळेला काही गोष्टींची कमी पडत असते, तर बऱ्याच वेळेला आपल्याला समजत नसतं की ती गोष्ट काय आहे. तर त्यासाठी आम्ही ही जी कन्सेप्ट आहे, न्यूमरोलॉजी आहे, वास्तुशास्त्र आहे, त्याचबरोबर DMLT test आहे आणि टॅरोट कार्ड जे रीडर असतात ती रीडिंग पण इथे केली जाणार आहे. तर मी सगळ्या बदलापूरकरांना आवाहन करीन की तुम्ही ह्याचा लाभ नक्की घ्यावा.
अर्थात लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलेलं आहे आणि सगळ्यांनीच या ठिकाणी लाभ घ्यावा. आपण DMIT test म्हणजे नेमकं काय केलं जाणार आहे, काय सांगाल?
नमस्कार, मी रमेश मटलूर, काउन्सिलर अँड ट्रेनर आहे. आपल्या इथे DMIT test वगैरे केले जातं, जिथे की आपल्या मुलांच्याबद्दल त्यांचं इनबॉर्न टॅलेंट, स्ट्रेंथ काय, विकनेस काय, त्यांचं करिअर ऑप्शन्स वगैरे असं आपल्याला सगळं त्या टेस्टमधनं आपल्याला समजतं. आणि त्याच्याबरोबर आपल्याला न्यूमरॉलॉजी आणि ॲस्ट्रॉलॉजी वगैरे पण आपण करतो आहे. तर आजकाल आपण बघतोय की लोकांना भरपूर जे समस्या असतात, पण त्याचं मूळ कारण काय ते समजत नाही. मग आपण त्याचं सोल्युशन्स वगैरे काय, त्यांना काय प्रॉब्लेम आपण हे सांगू शकतो. तर अशा ह्याच्याने आम्ही हे का सुरू केलेलं आहे. तर सगळ्यांना रिक्वेस्ट करतो की ते त्यांचं येऊ शकता.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.